नमस्कार. आज आपण जरा इतिहासात डोकावून पाहणार आहोत. साधारण दोन हजार वर्षांपूर्वी आयुर्वेदाचा एक महत्त्वाचा ग्रंथ लिहिला गेला, चरकसंहिता. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की या ग्रंथात गंभीर मानसिक आजारांबद्दल किती पद्धतशीरपणे विचार केला गेला होता. चला तर मग हेच समजून घेऊया.
तर मग हा प्रश्न खूपच इंटरेस्टिंग आहे, नाही का, की हजारो वर्षांपूर्वी वेडेपणाचं निदान नक्की कसं केलं जात असेल? चला, आपण मिळून याचं उत्तर चरक संहितेत शोधूया. बघूया तरी की त्या काळात मनाच्या या इतक्या गुंतागुंतीच्या स्थितीकडे कसं पाहिलं जात होतं.
हा विषय नीट समजून घेण्यासाठी आपण त्याला ह्या पाच टप्प्यांमध्ये विभागला आहे. आपण एका एका मुद्द्यावरून पुढे जाऊ, म्हणजे सगळं अगदी स्पष्ट होईल.
चला तर मग आपल्या पहिल्या भागाकडे वळूया. एक गोष्ट लक्षात घ्या, चरकसंहिता हे काही फक्त जुनं पुस्तक नाहीये, ते एक अतिशय प्रगत वैद्यकीय शास्त्र आहे, जे मनाच्या आजारांकडे एका वेगळ्याच आणि खूप सखोल दृष्टिकोनातून पाहतं. आणि यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे माहितीये? तर हा ग्रंथ मन आणि शरीर यांना वेगळं मानतच नाही. त्यांच्या मते आपलं शरीर, आपलं मन आणि आपलं वागणं हे सगळ्या एकमेकांमध्ये गुंतलेलं आहे. आजार समजून घेण्यासाठी हा समग्र दृष्टिकोन खूप महत्त्वाचा आहे. आता येऊया आपल्या चर्चेच्या मुख्य शब्दाकडे, उन्माद. हा शब्द आपण अनेकदा ऐकतो, पण चरकसंहितेनुसार याचा नेमका अर्थ काय आहे? चला बघूया. आता बघा, उन्माद या शब्दाचा अर्थ फक्त वेडेपणा किंवा मॅडनेस इतका मर्यादित नाहीये. ही एक खूप मोठी, व्यापक संकल्पना आहे. यातला महत्त्वाचा शब्द आहे विभ्रम. विभ्रम म्हणजे काय? तर गोंधळ. प्रत्येक गोष्टीत गोंधळ. म्हणजे बघा, बुद्धीचा विभ्रम, याचा अर्थ योग्य काय, अयोग्य काय यातला फरकच कळेनासा होणं. किंवा समजा स्मृतीचा विभ्रम झाला तर गोष्टी आठवत नाहीत किंवा आठवल्या तरी चुकीच्या आठवतात. इतकं सखोल वर्णन यात आहे.
चरकसंहिता उन्माद कसा तयार होतो याची एक पूर्ण प्रक्रियाच सांगते. हे बघा, सुरुवात होती तीव्र भावनांपासून, मग त्याचा परिणाम शरीरातल्या दोषांवर होतो. ते वाढलेले दोष मनाच्या वाहिन्यांमध्ये अडथळे आणतात आणि मग उन्मादाची लक्षणं दिसू लागतात. म्हणजे मानसिक भावनांचा थेट शारीरिक परिणाम कसा होतो हे इथे अगदी स्पष्ट दिसतंय.
आता पुढे जाऊया. संहिता फक्त उन्माद म्हणजे काय हे सांगून थांबत नाही, तर शरीरातल्या दोषांच्या असंतुलनानुसार त्याचे तीन वेगवेगळे प्रकारसुद्धा सांगते. पाहूया कोणते आहेत ते.
पहिला प्रकार आहे वात उन्माद. हा वातदोषाशी संबंधित आहे. आता वाताचा स्वभावच आहे चंचलता आणि गती, आणि बरोबर तेच गुणधर्म या प्रकारच्या उन्मादात दिसतात. ही लक्षणं वाचली तरी लक्षात येतं की इथे सगळंच कसं अस्थिर आहे. कुठंही भटकणं, काहीही बोलणं, अवेळी हसणं, म्हणजे व्यक्तीचं स्वतःच्या वागण्यावर काहीही नियंत्रण राहिलेलं नाहीये. हीच ती वाताची चंचलता आहे.
आता दुसरा प्रकार, हा आहे पित्त उन्माद, जो पित्त दोषाशी जोडलेला आहे. पित्ताचा संबंध आहे उष्णतेशी, आगीशी, आणि म्हणूनच या प्रकारात आपल्याला प्रचंड राग आणि आक्रमकता दिसते.
या लक्षणांमध्ये पित्ताची उष्णता अगदी स्पष्टपणे उतरलेली दिसते. प्रचंड संताप, हिंसक वागणं आणि गंमत म्हणजे शरीरातली उष्णता इतकी वाढते की व्यक्तीला थंड गोष्टी हव्या हव्याशा वाटतात. डोळ्यांचा रंग बदलण्यापर्यंत याचा परिणाम होतो.
आणि मग येतो तिसरा प्रकार, कफ उन्माद. कफ दोषाचा स्वभाव आहे स्थिरता, जडपणा आणि हेच गुणधर्म ह्या प्रकारच्या उन्मादात दिसून येतात.
ही लक्षणं बघा, वात आणि पित्ताच्या अगदी उलट. इथे चंचलता नाही, आक्रमकता नाही, इथे आहे सुस्तपणा, एका जागी पडून राहणं, जगापासनं पूर्णपणे अलिप्त होणं. हा कफाचा जड आणि स्थिर स्वभाव आहे, जो व्यक्तीच्या वागण्यातून दिसतो.
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. चरकसंहिता फक्त शारीरिक दोषांबद्दल बोलत नाही, तर ती उन्मादाच्या कारणांचे आणखी दोन महत्त्वाचे भाग करते. एक म्हणजे आंतरिक आणि दुसरं म्हणजे बाह्य. तर इथे दोन प्रकारची कारणं सांगितली आहेत. एक आहे निज, म्हणजे जो आजार आपल्याच शरीरातल्या दोषांच्या गडबडीमुळे होतो, आणि दुसरा आहे आगंतुक, म्हणजे जो काही बाह्य कारणांमुळे, बाह्य शक्तींच्या प्रभावामुळे होतो. आजाराच्या निदानासाठी किती व्यापक विचार केला गेला आहे हे यावरून दिसतं.
आणि आता आपण या विश्लेषणाच्या सगळ्यात शेवटच्या आणि कदाचित सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे आलो आहोत, जिथे संहिता या सगळ्या आंतरिक आणि बाह्य कारणांना एकाच धाग्यात बांधते. ही संकल्पना समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. प्रज्ञापराध. सोप्या भाषेत याचा अर्थ काय? तर बुद्धीचा अपराध. म्हणजे आपल्याला माहीत आहे की काय बरोबर आहे आणि काय चूक, पण तरी आपण मुद्दाम चुकीची गोष्ट करतो. संहितेनुसार हेच ते प्रज्ञापराध आहे जे सगळ्या आजारांच्या मुळाशी आहे.
आणि हा विचार या सूत्रात अगदी स्पष्टपणे मांडला आहे. आत्मानमेव मन्येत कर्तारम सुखदुःखयोः. म्हणजे काय? तर आपल्या सुखदुःखाचे कर्ते आपण स्वतःच आहोत. सगळी जबाबदारी आपल्या निवडींवर आणि कर्मांवर आहे.
म्हणजे बघा, अंतिम निष्कर्ष काय निघतो, तर आपल्या दुःखाचं कारण देव, नशीब किंवा बाहेरची कोणतीही शक्ती नाहीये. ह्याचं मूळ आपल्या स्वतःच्या कर्मांमध्ये आहे, आपल्या निवडींमध्ये आहे. खरं तर ही एक खूप मोठी जबाबदारी आहे जी संहिता थेट व्यक्तीवर टाकते.
आज आपण प्रत्येक समस्येचं उत्तर बाहेर शोधतो. औषधं, थेरपी, उपाय, सगळं बाहेर. अशा काळात ही प्राचीन विचारसरणी आपल्याला थांबवून विचार करायला लावते. आपल्या आरोग्याची, आपल्या सुखाची खरी जबाबदारी कोणाची आहे? कदाचित या प्रश्नाचं उत्तर आपल्याला आपल्या आतच मिळेल. यावर नक्कीच विचार करायला हवा.